Welcome friends. NMMS परीक्षेमध्ये अशा प्रकारचे प्रश्न विचारलेले आपल्याला आढळून येतात. त्याचबरोबर विविध स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा असे प्रश्न विचारण्यात येतात. त्यामध्ये आपल्याला माहिती दिलेली असते आणि या माहितीवर आधारित आपल्याला प्रश्न विचारलेले असतात. यामध्ये बघा, पहिला प्रश्न आपल्याला स्क्रीनवर दिसतोय की राज आणि कुमार हॉकी आणि व्हॉलीबॉल चांगले खेळतात. सतीश आणि राज हॉकी व बेसबॉल चांगले खेळतात. गणेश आणि कुमार क्रिकेट आणि व्हॉलीबॉल चांगले खेळतात. सतीश, गणेश आणि महेश फुटबॉल आणि बेसबॉल चांगले खेळतात. तर आणि तरच्या पुढे आपल्याला खाली या ठिकाणी प्रश्न विचारलेले आहेत. जसं की पहिला प्रश्न विचारलेला आहे, हॉकी, क्रिकेट आणि व्हॉलीबॉल हे तीनही खेळ चांगले खेळणारा कोण? आणि नंतर विचारलेला आहे बेसबॉल, क्रिकेट, व्हॉलीबॉल आणि फुटबॉल कोण चांगले खेळतो? आणि तिसरा प्रश्न आहे बेसबॉल, व्हॉलीबॉल आणि हॉकी कोण चांगल्या प्रकारे खेळतो? आता दिलेल्या माहितीच्या आधारे आपल्याला या प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत, परंतु आपण डायरेक्ट माहितीच्या आधारे जर का या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न केला तर आपण गोंधळून जाऊ शकतो, आपल्याकडून चुका होऊ शकतात. म्हणून आपल्याला या माहितीवर प्रक्रिया करावी लागते. तिला आपल्याला एका सारणीच्या स्वरूपात मांडून आपल्याला त्यावरचे प्रश्न सोडवता येतील. तर या प्रश्नाला सोडवताना आपण पहिल्यांदा या प्रश्नामध्ये आलेल्या मुलांची नावं एका टेबलाच्या एका बाजूला लिहू आणि वर खेळांची नावं लिहू आणि नंतर त्यावर विचारलेल्या प्रश्नांचा आपण विचार करू. बघा, आपल्याला या ठिकाणी सांगितलेले राज आणि कुमार. मग आपण काय करूया, मुलांची नावं या ठिकाणी लिहूया. राज, दुसरा आहे आपला कुमार, त्यानंतर आपल्याला आहे राजकुमार झाल्यानंतर आहे सतीश आणि राज, म्हणजे आपल्याला सतीशचं नाव लिहावं लागेल याच्यामध्ये, सतीश. त्यानंतर पुढचं नाव आलेलं आहे आपल्याला राज, राजचं झालेलं आहे गणेश आणि कुमार, गणेशचं नाव आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. गणेशच्या नंतर कोणतं नाव आलेलं आपल्याला दिसतं या ठिकाणी, गणेश आणि कुमार, कुमार आपलं झालेलं आहे. त्यानंतर आहे सतीश, गणेश आणि महेश, सतीश, गणेश आणि महेश, सतीश झालेला आहे, गणेश झालेला आहे, म्हणजे आपल्याला या ठिकाणी महेश लिहायचं आहे. हे मुलांची नावं आपण या ठिकाणी शोधून काढली. आता आपल्याला खेळांची नावं यातली शोधून काढायची आहेत. तर खेळांची नावं कोणकोणती आहेत बघा. पहिला आहे हॉकी, मग हॉकी आपण या ठिकाणी लिहूया हॉकी. दुसरा आहे व्हॉलीबॉल, हा व्हॉलीबॉल हा जो खेळ आहे आपण या ठिकाणी त्याचं नाव लिहूया व्हॉलीबॉल. नंतर आहे बेसबॉल, हॉकीचं झालेला आहे आपला, नंतरचा गेम आहे बेसबॉल.
त्यानंतर आहे क्रिकेट आणि व्हॉलीबॉल. तर व्हॉलीबॉल झाला आपला, आता राहिलं आपलं क्रिकेट आणि त्याच्यानंतर आहे फुटबॉल. इथं आलेला फुटबॉल एक आहे. ही खेळांची नावं या प्रश्नामध्ये आलेली आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे की या कोणते खेळ कोणता खेळ खेळ त्याच्यासमोर टिक करायचं. राज आणि कुमार हॉकी आणि व्हॉलीबॉल. मग राजच्या समोर हॉकी आणि व्हॉलीबॉलला आपण टिक करूया. ठीक आहे. आणि कुमार पण तेच खेळतो, हॉकी आणि व्हॉलीबॉल. मग आपण कुमारच्या समोर पण काय करूया, हॉकी आणि व्हॉलीबॉलला टिक करूया. ठीक आहे. म्हणजे एका ओळीची माहिती आपली झाली. आता सतीश आणि राज हॉकी आणि बेसबॉल चांगले खेळतात. सतीश आणि राज हॉकी आणि बेसबॉल. सतीश हॉकी आणि बेसबॉल. आणि त्यानंतर एक मुलगा आहे, त्याचं नाव आहे सतीश आणि राज. म्हणजे राज काय खेळतो, हॉकी आणि बेसबॉल. राजचा हॉकी झालेला आहे आणि तो बेसबॉल पण खेळतोय. म्हणजे ही माहिती आपल्याला या ठिकाणी मिळाली. त्यानंतर समोरच्या ओळीतून आपल्याला कोणती माहिती मिळते आपण बघूया. गणेश आणि कुमार क्रिकेट आणि व्हॉलीबॉल चांगले खेळतात. मग गणेशच्या पुढे क्रिकेट आणि व्हॉलीबॉलमध्ये आपण टिक करूया. गणेशच्या पुढं क्रिकेट आणि व्हॉलीबॉल. त्याचबरोबर गणेशच्या सोबतीला कोण होता तर कुमार, क्रिकेट आणि व्हॉलीबॉल. मग कुमारच्या समोर आपल्याला क्रिकेट आणि व्हॉलीबॉलच्या पुढे त्याची अगोदर स्टिक आहे म्हणून तिथं काही आपल्याला करायचं नाही आहे. त्यानंतर आहे सतीश, गणेश आणि महेश फुटबॉल आणि बेसबॉल. सतीश, गणेश आणि महेश, सतीश, गणेश आणि महेश हे तिघही जण फुटबॉल खेळतात. म्हणजे इथं तीनही याच्यामध्ये आपण टिक करूया. त्यानंतर त्यातलीच एक माहिती आहे, सतीश, गणेश आणि महेश फुटबॉल आणि बेसबॉल. म्हणजे बेसबॉलमध्ये पण येणार त्यांचं, सतीश, गणेश आणि महेशच्या समोर बेसबॉलमध्ये पण टिक येणार. सतीश बेसबॉल ऑलरेडी टिक आहे, गणेश आणि महेश. आता ही माहिती आपण या ठिकाणी घेतली. आता घेतल्यानंतर आपण तिला एका टेबलच्या स्वरूपामध्ये मांडलं. <coughs> अशाच टेबलच्या स्वरूपात तुम्हाला ही माहिती मांडायची आहे. टेबल आपल्याला तयार करावा लागेल, तिथे दिलेला नसतो, त्यामुळं पटकन आपल्याला इकडं मुलांचे नावं, इकडे खेळांचे नावं हे असं करून आपल्याला टेबल तयार करावं लागेल. आता याच्यावर आधारित प्रश्न कसा विचारलेला आहे तो आपल्याला इथं खाली दिसतो बघा. हॉकी, क्रिकेट आणि व्हॉलीबॉल हे तीनही खेळ चांगले खेळणारा कोण? हॉकी, क्रिकेट आणि व्हॉलीबॉल. मग बघा आता हॉकी, क्रिकेट आणि व्हॉलीबॉलमध्ये कोण दिसतंय तुम्हाला? हॉकी, क्रिकेट आणि व्हॉलीबॉल. बघा, हॉकी, क्रिकेट, सॉरी, व्हॉलीबॉल आणि क्रिकेट हे खेळणारा कोण आहे? तर हा कुमार आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर काय येईल? कुमार. मग कुमार किती नंबरला दिलेला आहे त्यांनी? तर 2 नंबरला. म्हणून या ठिकाणी 2 नंबरचा ऑप्शन हे बरोबर असणार आहे कुमार. ओके, I think तुम्हाला हे समजलं असेल. आता आपण वळूया दुसऱ्या प्रश्नाकडे. बेसबॉल, क्रिकेट, व्हॉलीबॉल आणि फुटबॉल कोण चांगले खेळतो? 4 खेळ दिलेले आहेत, बेसबॉल, क्रिकेट, व्हॉलीबॉल <coughs> आणि फुटबॉल. ओके, बघा आता baseball, volleyball, football, baseball, volleyball, football आणि क्रिकेट खेळणारा कोण आहे? तर गणेश आहे. म्हणजे त्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? तर गणेश असणार आहे. गणेश, पर्याय क्रमांक 3 आणि याचं उत्तर असणार आहे गणेश. ठीक आहे, आता आपण जाऊया तिसऱ्या प्रश्नाकडे. बेसबॉल, व्हॉलीबॉल आणि हॉकी कोण चांगल्या प्रकारे खेळतो? बेसबॉल, व्हॉलीबॉल आणि हॉकी. बेसबॉल, व्हॉलीबॉल आणि हॉकी खेळणारा कोण आहे? तर राज आहे. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर राज असणार आहे. म्हणजे आपण जी माहिती या ठिकाणी बघा, या 3 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे राज, पर्याय क्रमांक 4, पर्याय क्रमांक 4. म्हणजे आपल्याला जी माहिती आपल्याला पुरवण्यात आली होती प्रश्नाच्या माध्यमातून, त्यावर आपण प्रक्रिया केली. त्यावर आपण काय केली, ही जी काही आहे हे काही टेबल आपण या ठिकाणी मांडला, इकडे खेळांची नावं मांडली आणि इकडे मुलांची नावं मांडली आणि त्याच्यावर आपण प्रक्रिया केली. आणि प्रक्रिया केल्यानंतर आपल्या असं लक्षात आलं की आपल्याला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देता आली. परंतु फक्त प्रश्नाला पाहून जर आपण उत्तरं देण्याचा प्रयत्न केला तर आपला गोंधळ उडू शकतो. म्हणजे आपले गोंधळ उडून 2-3 प्रश्न त्यातले चुकू शकतात. म्हणून अशा प्रकारे अगोदर दिलेल्या माहितीवर प्रक्रिया करायची, ती मांडणी करायची आणि नंतर हे प्रश्न सोडवायचे आहेत आपल्याला. आता हा प्रश्न MTSC 2010ला विचारण्यात आला होता. प्रश्नांची लेवल हळूहळू वाढत गेलेली आपल्याला विविध परीक्षेमध्ये दिसते. आता MTSC 2010मध्ये विचारलेला आणखीन दुसरा प्रश्न आपण या ठिकाणी बघणार आहोत. प्रश्न बघा, सूचना आहे पहिली. ही सूचना काय दिलेली आहे तर A, B, C, D आणि E यांचा एक गट आहे. गट सांगितलं त्यांनी, A आहे, B आहे, C, D आणि E, 5 जणांचा एक गट आहे. म्हणजे आपल्याला मांडणी करताना 5 कॉलम लागणारच आहे. त्यामध्ये माहिती दिलेली आहे B आणि C यांना गणित आणि भूगोलामध्ये 60% मार्क आहेत, 60% गुण आहेत. म्हणजे आपल्याला विषयाची मांडणी करावं लागेल. गणित आणि भूगोल हा दिलेला आहे.
ए आणि सी यांना गणित आणि इतिहास या विषयात 60% मार्क आहेत. बी आणि डी यांना राज्यशास्त्र आणि भूगोल या विषयामध्ये 60% गुण आहेत आणि डी आणि ई यांना राज्यशास्त्र आणि जीवशास्त्र 60% गुण आहेत आणि ईला इतिहासात 60% गुण मिळालेले आहेत. मग आपल्याला काय करावं लागेल, याची मांडणी जर आपण पद्धतशीर केली तर आपल्याला याच्यावर आधारित प्रश्न सोडवता येतील. आता ही मांडणी करण्यासाठी मी अगोदरच या ठिकाणी एक टेबल ड्रॉ केला होता. आपण काय करूया, या ठिकाणी ए, बी, सी, डी आणि ई असं आपण हे लिहून घेऊया किंवा इथं विषयाचे नाव लिहिलं तरी तुम्ही चालतील. ठीक आहे. आता विषयाचे कोणकोणते विषय आलेले होते, तर पहिला विषय गणित, भूगोल, इतिहास, राज्यशास्त्र, जीवशास्त्र. गणित,
भूगोल, इतिहास, राज्यशास्त्र, त्यानंतर आहे आपल्याला विषय दिलेला आहे जीवशास्त्र आणि इतिहास पण आहे.
जीवशास्त्र, इतिहास ऑलरेडी या ठिकाणी आहे. तर आपण या ठिकाणी विद्यार्थी ABCD हे नाव इकडे लिहून घेतले आणि नंतर विषयाचे नाव आपण उभ्या कॉलममध्ये लिहून घेतले आणि नंतर आपल्याला याची मांडणी करायची आहे. पहिला आहे बी आणि सी यांना गणित आणि भूगोल. बी आणि सी, बी आणि सी गणित दोघांनाही आणि भूगोल याच्यामध्ये 60% गुण मिळालेले आहेत. म्हणजे आपलं जी पहिली जी काही माहिती होती ती या ठिकाणी संपली. आता इथं जाऊया आपण 3 नंबरकडे. ए आणि सी यांना गणित आणि इतिहास. मग ए आणि सी गणित आणि इतिहासला आपण टिक करूया. ए आणि सी गणित आणि इतिहास. सीला ऑलरेडी टिक आहे गणितामध्ये, त्यामुळे नो प्रॉब्लेम. इतिहासामध्ये आपण टिक करून घेऊया. त्यानंतर आहे पुढची माहिती. पुढची माहिती आहे 4 नंबर. बी आणि डी यांना राज्यशास्त्र आणि भूगोल. बी आणि डी, बी आणि डी राज्यशास्त्र आणि भूगोल. बी ला ऑलरेडी टिक आहे, डी ला करून टाकू आपण. त्यानंतर पुढची माहिती काय दिलेली आहे आपल्याला, डी आणि ई यांना राज्यशास्त्र आणि जीवशास्त्र. डी आणि ई, डी आणि ई राज्यशास्त्र आणि दुसरा विषय कोणता होता, जीवशास्त्र. जीवशास्त्रामध्ये पण आपल्याला टिक करावं लागेल डी आणि ई ला.
डी आणि ईला जीवशास्त्रामध्ये आपण टिक केलेली. इथे एकदम व्यवस्थित आपल्याला ते खुणा करायच्या आहेत. ईला इतिहासात 60% गुण मिळाले. मग आपण परत काय करूया, इकडे जाऊया आणि त्या इतिहासामध्ये त्याला टिक करूया. इतिहासामध्ये टिक करूया. ई कुठे आहे? इथे. इतिहास कुठे आहे? इथे. म्हणजेच आपण इथे टिक करूया. आता ही जी माहिती आहे ही माहिती आपण पूर्ण या ठिकाणी मांडलेली आहे. याच्यावर आधारित आपल्याला कोणताही प्रश्न जर विचारला, आता बघा प्रश्न कसा विचारलेला आहे. प्रश्न विचारलेला आहे कोणाला राज्यशास्त्र, भूगोल आणि जीवशास्त्रात 60% गुण मिळाले. म्हणजे याचा अर्थ काय, तर राज्यशास्त्र, भूगोल आणि जीवशास्त्र या तिन्हीमध्ये टिक खून ज्याच्या नावापुढं आहे त्याचं नाव काय आहे ABCD मधलं ते आपल्याला शोधायचं आहे. राज्यशास्त्र, भूगोल आणि जीवशास्त्र. राज्यशास्त्र, भूगोल आणि जीवशास्त्र तिघांमध्ये कोण दिसतो तुम्हाला? तर हा दिसतो डी. बघा राज्यशास्त्र भूगोलामध्ये पण आहे, राज्यशास्त्रामध्ये पण आहे, जीवशास्त्रामध्ये पण. याचं उत्तर काय असणार आहे? डी असणार आहे. म्हणून याचा जो पर्याय आहे तो पर्याय आपल्याला निवडायचा आहे डी, ऑप्शन 4 डी हे त्याचं उत्तर असणार आहे. नंतर समोरचा जो प्रश्न आहे तो असा आहे, गणित, राज्यशास्त्र आणि भूगोल यामध्ये 60% गुण मिळवणारा कोण? कोणकोणते विषय आहे? एक आहे गणित, एक आहे राज्यशास्त्र आणि भूगोल. गणित, राज्यशास्त्र आणि भूगोलकडे आपण जाऊया. गणित, राज्यशास्त्र आणि भूगोल. बघा आता गणित, राज्यशास्त्र आणि भूगोल या तीनमध्ये टिक कोणाकडे दिसतंय तुम्हाला? नीट निरीक्षण करून पहा. गणित, भूगोल आणि राज्यशास्त्र म्हणजे हा बी वाला बी आहे. कोण आहे हा? बी. तर याचं उत्तर असणार आहे बी, पर्याय क्रमांक 2 हे त्याचं उत्तर असणार आहे. तिसरा प्रश्न याच्यावर आधारित काय आहे? गणित आणि इतिहासात 60% गुण मिळाले आहेत. बघा गणित आणि इतिहासात मिळाले म्हणते 60% गुण, पण भूगोलात 60% गुण मिळाले नाहीत असा कोण आहे? म्हणजे गणित आणि इतिहासात टिक पाहिजे आणि भूगोलात नसायला पाहिजे. गणित आणि इतिहासात असायला पाहिजे, गणित आणि इतिहासामध्ये टीक असायला पाहिजे, पण तो भूगोलात नसायला पाहिजे. असा कोण आहे? ए आहे. गणित आणि इतिहासामध्ये टीक आहे पण भूगोलामध्ये तो नाही आहे. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर ए असणार आहे. म्हणून त्यामध्ये आपल्याला काय करावं लागेल, या तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर देताना तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर देताना आपल्याला या पर्याय क्रमांक एला म्हणजेच 1ला टिक करावं लागेल आणि आपल्याला त्या प्रश्नाचं उत्तर मिळेल. समोरचा क्वेश्चन काय, खालीलपैकी कोणाला राज्यशास्त्रात 60% गुण मिळाले नाहीत? कशात मिळाले नाही? राज्यशास्त्रात मिळाले नाहीत. मग बघा, राज्यशास्त्रामध्ये 60% गुण न मिळालेला विद्यार्थी आपल्याला शोधायचा आहे. मग राज्यशास्त्र अगोदर शोधून काढा, कुठं आहे राज्यशास्त्र? इथं आहे, इथं राज्यशास्त्र. राज्यशास्त्रात 60% गुण कोणाकोणाला मिळाले नाहीत? तर बघा, राज्यशास्त्रामध्ये 60% गुण दोघाला मिळालेले नाहीत, एक सी ला मिळाले नाहीत आणि ए ला पण मिळाले नाहीत. ठीक आहे, मग सी आणि ए याच्यापैकी कुठं उत्तर दिलेलं आहे बघू आपण. सी आणि ए, तर याच्यामध्ये सी आहे पण ए दिसत नाही, म्हणजे या पर्याय क्रमांक 3 सी त्याचं उत्तर असणार आहे. अशा प्रकारे आपण यावर आधारित प्रश्न सोडवू शकतो मित्रांनो. आता हा एक नमुना प्रश्न होता, परंतु ही माहिती वेगवेगळ्या फॉर्ममध्ये सुद्धा दिलेली असू शकते, आपल्याला वेगवेगळ्या रूपात दिलेली असू शकते. फक्त आपल्याला ही जी मांडणी आहे ही मांडणी तुम्हाला व्यवस्थित करायची आहे आणि ही मांडणी करण्यासाठी आपण प्रश्नपत्रिकेवर जी काही कोरी जागा असते त्याचा वापर करू शकतो आणि लवकरात लवकर ते प्रश्न आपण सोडवू शकतो. अशाच प्रकारे विविध स्पर्धा परीक्षेमधील प्रश्नांना कसं सोडवायचं याची माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते. शालेय स्पर्धा परीक्षेमध्ये अत्यंत उपयुक्त अशी ही माहिती असते. आपण चॅनलला सबस्क्राईब करावं, चॅनलच्या सोबत राहावं. तोपर्यंत थांबूया. बाय.